ए माझ्या लाडाची बायको, आज काय स्पेशल?
आज तर आज आहे मंडळी मस्त, आज आहे गुरुवार 4 डिसेंबर आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर नेहमीप्रमाणे इकडे आपलं जेवण रेडी आहे. तर चला या, तुम्हाला सुरुवातीपासून दाखवते मी आज काय काय बनवलेलं आहे ते स्पेशल. बघा मस्त मंडळी, गरमागरम झालेला आहे इथे आपला भात, मस्त अशी गरमागरम डाळ, म्हणजेच काय मंडळी, गरमागरम वरण. हे बघा, इकडे आहे मस्त वाटाण्याची मस्त घट्ट अशी मिक्स भाजी बघू शकता. इकडे आहे मस्त मिक्स भजी, बघू शकता मी कुठली कुठली भजी बनवलेली आहे मंडळी. इकडे आहे मस्त मोठीवाली तिखटवाली स्पायसी मिरची मिरची भजी आहे. ही सुद्धा मिरची भजीच आहे, पण ही थोडी जाडवाली मिरची असते ना, ती वाली मिरची भजी आहे. इकडे आहे शिमला मिरची भजी, इकडे आहे वांग्याची भजी आणि इकडे बटाट्याची भजी पण आहे आणि कांदा भजी पण केलेली आहे. तर ही थाली तुम्हाला कशी वाटली? जस्ट नैवेद्यासाठी मी आज काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते मंडळी. 1, 2 अँड 3. गाजराचा हलवा जो की सर्वांचा फेवरेट आहे. ते आहेत पापड, ते आहे लोणचा आणि कोण नाही कोणचा. तर मग मंडळी, तुम्हाला आजचा मेनू कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला बाय.